नमस्कार, hello and welcome dear friends. Job करत M P S C या पहिल्या भागाला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी manohar bhole तुमचे सर्वांचे आभार मानतो. उलट सूचना सुद्धा सांगा. हा दुसरा भाग, तुम्ही जर सूचना दिल्या तर आपण त्याच्यावर तिसरा भाग घेऊ, राईट? पहिल्या भागाचे काही महत्त्वाचे मुद्दे होते. एक, it's possible, शक्य आहे ते. दोन, मिनिमम बुक्स मॅक्झिमम रिव्हिजन, पहिल्या भागाचे सांगायला. तीन, nothing to lose because already तुमच्या हातात जॉब आहे, बरोबर. चार, एक विषय एक पुस्तक. पाच, कामावर असताना एक विषय हाताळायचाच, जसं वेळ मिळेल तसा, बरोबर. दुसऱ्या भागामध्ये आता आपण काही दुसरे पॉइंट्स घेऊ. पहिला पॉइंट्स, जर तुम्ही जॉबवरून आले ना तर थोडा वेळ विश्रांती घ्या. बसनं किंवा लोकलनं प्रवास करत असाल तर जॉबवरून येताना तुम्हाला दहा पंधरा वीस मिनिटाची जर थोडीशी झोप घेता आली तर, डुलकी घेता आली तर छानच. पण जर तुम्ही बाईकवर प्रवास करत असाल ते शक्य नसेल तर घरी या, लगेचच असं पुस्तक उघडून बसू नका, शांत राहा थोडा वेळ, हातपाय धुवा, चहा घ्या, शक्य असेल तर नाश्ता करा, नाश्ता करा, चहा घ्या, ॲज you wish. एक अर्ध्या तासाचा पाऊण तासाचा स्वतःला वेळ द्या. त्याच्यानंतर दुसरा विषय जे कोणता तुम्ही निवडला त्याचं एकच पुस्तक शक्य असेल तेवढं वाचायचं. माझी अशी अपेक्षा आहे की दररोज तुम्ही तीन तास घरी अभ्यास झाला पाहिजे. तीन तास, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, पाच दिवसाचा, पाच तारीख पंधरा तास. तीन तास अभ्यास कसा होईल? कॉमन सांगतोय फ्रेंड्स, बरेच जण मग मेसेज करते सर मला एवढा वेळ मिळत नाही. तुमच्या पद्धतीनं करा. काही जण करतात की सर मला याच्यापेक्षा जास्त वेळ मिळतो, तुमच्या पद्धतीनं करा. एक जनरलाइज एक्झाम्पल घेतोय, तीन तास. मग ते सकाळचा एक तास आणि संध्याकाळचे दोन तास असू शकतात, सकाळचे दोन तास संध्याकाळचा एक तास असू शकतो. पण जनरली मी काय गृहीत धरलं की समजा आपण सहाला उठलो, सात ते नऊ सकाळचे दोन तास आणि रात्री आठ ते अकरा संध्याकाळचे तीन तास किंवा नऊ ते अकरा दोन तास. म्हणजे माझा अंदाज असा आहे की किमान तुमचा चार ते पाच तास अभ्यास व्हायला पाहिजे. चार तास तर नक्की, तुमचा थकवा वगैरे सगळ्या गोष्टी गृहीत धरल्या तर. जर आपण दररोजचं चार तास अभ्यास करायला जर यशस्वी ठरलो तर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार पाच चोक वीस तास होतात. It's sufficient time. कोणीही असा प्रश्न विचारायचा नाही की सर पूर्ण वेळ अभ्यास करतात मग माझं कसं व्हायचं. ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्याच्यावर विचार करून किंवा चर्चा करून काही फायदा नाही. आपल्याकडे काय आहे ते महत्वाचं. आपलं घर एवढं सुंदर बनवूया की दुसऱ्याच्या घरात डोकावून पाहायचं गरज नाही पडली पाहिजे. कमिंग टू our point, घरी आल्यानंतर थोडीशी विश्रांती, रात्री एक विषय. म्हणजे थोडक्यात फ्रेंड्स मी तुमचे दोन विषय एकदाच सुरू केले. जॉबवर असताना एक जमल तसा, घरी सकाळी आणि संध्याकाळच्या टप्प्यात एक जमल तसा, दोन विषय सुरू झाले. I hope तुमचा घरी असताना चार एक तास अभ्यास व्हावा, जॉबवर असताना दीड दोन तास अभ्यास व्हावा. बघा तुम्ही हे शक्य आहे. घरी सकाळी आणि संध्याकाळच्या टप्प्यात मात्र एकच विषय, जॉबवर असताना एकच विषय. कधीपर्यंत ते चालू ठेवायचं? वीस दिवस किंवा एक महिनाभर. म्हणजे ॲट ए टाइम तुम्ही दोन सब्जेक्ट हाताळताय, दोन शिफ्टमध्ये अभ्यास करताय. म्हणजे जॉबवर असताना जसा जमल तसा आणि घरचा सकाळचा आणि संध्याकाळचे हे आपण एकच शिफ्ट पकड. दोन सब्जेक्ट, दोन shift, twenty days or one month. Let me know your results after one month. काय होते ते तर बघूया, किती होते ते तर बघूया. जेव्हा आपण मनातून करतो तर काहीतरी होईलच ना. जेव्हा दुसरं कोणी सांगते म्हणून आपण अभ्यास करतो तेव्हा त्याचे रिझल्ट खूप कमी असतात. पण जेव्हा मनातून करतो ना की खुन्नस आपल्या मनामध्ये जागृत होते आणि आपण करतो ना, तर तेव्हा त्याचे रिझल्ट खूपच चांगले असतात. करून बघूया महिनाभर. फक्त इथे एक गोष्ट लक्षात घ्या, कधी अभ्यास नाही झाला तर चिडचिड करायची नाही. मनाला दोन तीन गोष्टी सांगायच्या. एक तर मी स्वतःच्या चॉईसनं अभ्यास करतो करतो. दोन, माझ्यासारखं गमावण्यासारखं काहीच नाही आहे आता, already I am on job. चिडचिड नाही झाली पाहिजे. क्लिअर? आता मला वाटतं मी तुम्हाला सकाळचं शेड्यूल सांगितलं, जॉबच्या ठिकाणचं शेड्यूल सांगितलं, संध्याकाळचं सांगितलं, पुस्तकाविषयीचं सांगितलं, किती दिवस करायचं ते सांगितलं, दररोजचे किती तास व्हायला पाहिजे ते सांगितलं. सोमवार ते शुक्रवार, शनिवार रविवार पूर्ण वेळ मिळतो बघा. पण मी तुम्हाला असं कधीच म्हणणार नाही की तुम्ही शनिवारी बारा तास अभ्यास करा आणि रविवारी बारा तास अभ्यास करा, कधीच नाही. कारण तुम्हाला परत सोमवारपासून जॉबवर जायचं असतं ना. किंवा काही जणांना फक्त रविवारची सुट्टी असते, काही जणांना गुरुवारची सुट्टी असते, कामगार मित्रांना. आपण रॅन्डम असं पकडून चालू की शनिवार रविवार तुम्हाला सुट्टी मिळते. सोमवार ते शुक्रवार किती तास झाले? जर रोजचे चार म्हणताना वीस तास झाले. तुम्ही शनिवारी मात्र जरा जास्त अभ्यास करा, सकाळी आठ ते बारा, दुपारी दोन ते सहा, आठ तास झाला, आणि रविवारी सहा तास करा. चौदा आणि वीस असा चौतीस तासाचा, बरोबर आहे ना गणित माझा, अभ्यास वीकली होतो. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, थर्टी फोर अवर्स जर तुम्ही पॅशनेटली केलं तर कोणाचं कमी जास्त होईल त्यालाच जरा, पण ठरवल्यावर अभ्यास तर होईल ना. साता पाचा पस्तीस, पाच तासाचं ॲव्हरेज निघते दररोजचं साधारणतः आपण काढलं तर, बरोबर. दररोज जॉबवर असतानाचं सांगितलं, सकाळ संध्याकाळचं सांगितलं, शनिवार रविवार. शनिवार रविवारी मी तुम्हाला बोललो की शनिवारी साधारणतः मला तुमच्याकडून आठ तास अपेक्षित आहेत, रविवारी सहाच तास, कारण मग सोमवारपासूनची तयारी करायची असते. थोडं बॉडी भी अपना रेस्ट मागताय, दिमाग भी रेस्ट मागताय. You enjoy study, don't be under pressure. Enjoy करा स्टडी, अंडर प्रेशर नको, है ना. झालं टाइम टेबल मी सांगितलं तुम्हाला. साधारणतः चौतीस तासाचा अभ्यास वीकली होतो हे आपण पाहिलं. कोणाचा कमी जास्त होत असेल तर लगेच मेसेज नका करू, तुमच्या पद्धतीने ऍडजस्ट करा. कामावर एक विषय, घरी दुसरा विषय. क्लिअर? वीस पंचवीस दिवस, महिनाभर हे दोन विषय चालू ठेवा. आता अभ्यास करताना एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही एक पी वाय क्यू अनालिसिसचं पुस्तक घ्या, बाजारामध्ये आहे. जेव्हा आम्ही UPSC चा अभ्यास करत होतो तर असे जी एसचे असे मोठमोठे पुस्तकं प्रिलिम्सला वापरायला लागायचे. आम्ही काय करायचे, ते पुस्तकं दिल्लीहून मागवले ना, त्याचे पार्ट सेपरेट करायचे, हिस्ट्री, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र वगैरे वगैरे, ते पार्ट सेपरेट करायचे, त्याला स्पायरल बाइंडिंग करून घ्यायचे, कारण ते पुस्तक मोठे असायचं ना, व्हेरी डिफिकल्ट टू हँडल असे पुस्तक.
हीच ट्रिक तुम्ही आत्ता P Y Q, previous year questions analysis, राज्यसेवा पूर्व परीक्षेचं पी वाय क्यूचं पुस्तक घ्या, दोन तीन प्रकाशनाचे आहेत बाजारामध्ये. सब्जेक्ट वाईज त्याला वेगळं करा, त्याची स्पायरल बाइंडिंग करा. आता उदाहरण देतो, समजा तुमचा ऑफिसमध्ये इकॉनॉमिक्स चालू आहे, तर इकॉनॉमिक्सचं पुस्तक आणि इकॉनॉमिक्सच्या पी वाय क्यूचं बुकलेट तुमच्या बॅगमध्येच असलं. घरी समजा तुम्ही पॉलिटी करताय, तर पॉलिटीचं घरी पुस्तक आणि पॉलिटीचं पी वाय क्यूचं बुकलेट जे तुम्ही स्पायरल बाइंडिंग करून सब्जेक्ट वाईज करून ठेवलं ते घरीच असलं पाहिजे. Look, many times I talk about the Q R Q S method. म्हणजे Q stand for question, R stand for reading, again Q stand for question, S stand for search. तुम्ही जे कोणतं पुस्तक वाचाल त्याचे पी वाय क्यू तुमच्यासोबतच पाहिजे. मी बोललो मोठं पुस्तक घ्यायचं, त्याचे सब्जेक्ट वाईज वेगळे करायचे, स्पायरल बाइंडिंग करून घ्यायचं, त्या विषयाचं अभ्यासाचं पुस्तक आणि पी वाय क्यूचं बुकलेट तुमच्यासोबत पाहिजे. How to use it, सोपं सांगतो. समजा तुम्ही बँकिंग हा टॉपिक वाचता इकॉनॉमिक्समध्ये, तर बँकिंगवर अगोदर कोणते कोणते प्रश्न आलेत, बँकिंगवर अगोदर कोणते कोणते प्रश्न आले ते प्रश्न बघून घ्यायचे आणि नंतर टॉपिक वाचायचे. Question first, study second. परत टॉपिक वाचून झाला, परत एकदा प्रश्न पाहायचे आणि असे काही प्रश्न आहेत का जे आपल्या वाचनातून सुटले, त्याला परत सर्च करायचं त्या पुस्तकामध्ये. This is Q R Q S method. याच्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी तुमच्यासोबत पाहिजे, त्या विषयाचे पी वाय क्यूचं बुकलेट आणि त्या विषयाचं एक पुस्तक. ही मेथड, या मेथडनं जर तुम्ही क्यू आर क्यू एसनं घेतलेत ना, तर तुम्हाला अभ्यासामध्ये इफिशियन्सी जास्त येईल, फोकस चांगला राहील, वाचलेलं लक्षात राहील आणि ज्याला आपण म्हणतो ना टू the point, सगळं टू the point होईल, है ना, इफिशियन्सी वाढेल. ही Q R Q S method नक्की वापरा. याच्यासाठी दोन गोष्टी कोणत्या लागतील, जे त्या विषयाचे एक स्पेसिफिक पुस्तक आणि त्या विषयाच्या पी वाय क्यूचं बुकलेट. अगोदर टॉपिक वाचायचे, अगोदर क्वेश्चन्स पाहायचे त्याच्यावर आलेले, ते टॉपिक वाईज प्रश्न असतात त्या पुस्तकामध्ये. नंतर टॉपिक वाचायचा, परत एकदा प्रश्न पाहायचे, न सुटलेले किंवा नजर चुकीनं राहिलेले प्रश्न परत त्या टॉपिकमध्ये वाचायचे, शोधायचे, सर्च. Is it clear? चला, या भागामध्ये मी काय सांगितलं, घरी आल्यावर थोडीशी विश्रांती, घरी दुसरा सब्जेक्ट सुरू करणे, दररोजचे साधारणतः चार तासाचा अभ्यास सकाळी किंवा संध्याकाळच्या शिफ्टमध्ये, सोमवार ते शुक्रवार अभ्यासाचं नियोजन, शनिवार रविवार, शनिवारी आठ तास मागितले, रविवारी सहा तास मागितले. हे सगळं करत असताना आपण तासही मोजले होते, साधारणतः तीस पस्तीस तास होत आहेत. याचा अर्थ दररोज तर पाच तास अभ्यास. सोपं गणित, फक्त मनातली इच्छा पाहिजे. छोट्या मोठ्या अडीअडचणी आल्या तर घाबरू नका, फ्रस्ट्रेट होऊ नका. अडीअडचणींच्या डोक्यावर पाय ठेवून पुढे जाणाराच सक्सेस होतो. त्याचं भांडवलही करू नका. मी तुम्हाला सांगतो, आपल्या अडीअडचणींचं जे अभ्यासाचे आहेत, वैयक्तिक आहेत, आर्थिक आहेत, त्याचं जगाला काही घेणं देणं नाही पडलं. You face it.
तुमच्या सगळ्या अडीअडचणी आहेत ना, कॉमेंट बॉक्समध्ये टाका, नक्की टाका. आपण त्याच्यावर पुढचं सेशन घेऊ. राजमुद्रा ऑनलाईनचा, माझा, आपल्या सगळ्या स्टाफचा तुमच्या अभ्यासामध्ये फॅसिलिटेटर म्हणून किती चांगला उपयोग करता येईल ते आपण पाहूया, बरोबर? जसं मी स्टेट बोर्डच्या नोट्स बोललो, ते एक आपला उपक्रम आहे की सर्वांना मोफत देण्याचा, राईट? नऊशे चाळीस पाचशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी या नंबरला स्टेट बोर्ड नोट्स म्हणून मेसेज टाकल्या तर साडेसातशे पानाच्या नोट्स पी डी एफ तुम्हाला लगेच येईल. अनेक उपक्रम आपण राबवतो. इव्हन आपला करंट अफेअर्सचा आठ दिवसाला पंधरा दिवसाला सेशन होत असतं, ते सुद्धा सर्वांसाठी मोफत असतं यूट्यूबला. ॲप डाउनलोड जर तुम्ही केलं, Rajmudra academy, Manohar Bhole Rajmudra academy, yellow logo आहे, त्याच्यात बऱ्याच गोष्टी मोफत आहेत. अभ्यासाची सप्तपदी आहे आणि आपले राजमुद्रा ऑनलाईनचे क्लासेस सुद्धा आहे. ओके फ्रेंड्स, बघा, the will the way. मी पहिल्या भागात एक वाक्य सांगितलं होतं, नथिंग टू लूज, गमावण्यासारखं काहीच नाही, शांततेत अभ्यास करा. दोन वाक्य तुमच्या वहीच्या, तुमच्या डायरीच्या पेजवर लिहून ठेवा. पहिलं वाक्य, शांतीत क्रांती. काय म्हणलं? शांतीत क्रांती. दुसरं वाक्य, मी दररोज जसा जमेल तसा अभ्यास करेल. मी दररोज जसा जमेल तसा अभ्यास करेल. करा सुद्धा, राईट? कोणाच्या आयुष्यात काय लिहिलं हे कोणाला माहीत नाही. मी जे दोन तीन उदाहरणं दिले त्याच्यावरून हे स्पष्ट आहे. माझ्या अनेक विद्यार्थी मित्रांच्या अनुभवावरूनही हे स्पष्ट आहे. It's possible. All the best.